श्री नवनाथ कथासार अध्याय आठवा सूर्याबरोबर युद्ध आणि पाशुपताला समदर्शन श्री गणेशाय नमः उत्तरेकडील देशात भ्रमण करत मचिंद्रनाथ द्वारकेस गेले तेथे बोमती नदी स्नान करून त्यांनी भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घेतले त्यानंतर ते अयोध्येस आले आणि शरयून नदीत स्नान करून श्रीरामांच्या दर्शनाला गेले त्यावेळी ते तेथे पाशुपत नावाचा सूर्यवंशी राजा राज्य करत होता नाथजी जेव्हा दर्शनासाठी गेले तेव्हा योगायोगाने राजाही पूजेसाठी तेथे आला होता त्यांच्याबरोबर त्याचा सर्व लवाजमा आणि सैन्यही होते त्यामुळे देवालयात आणि त्याच्या परिसरात खूपच गर्दी झाली होती त्या गर्दीतून वाट काढत ते देवाद्वारी आले पण तेथील द्वारपालांनी त्यांना आत जाण्यास मनाई केली म्हणाले अहो कानफाटे महाराज उतावीपणे कुठे चालले आहात चला मागे हटा राजेसाहेब देवळात पूजा करत आहेत त्यावेळी ते दडावूनच थांबले तर त्यांनी त्यांना मागेही ढकलले त्यामुळे त्यांना राग आला पण त्यांनी तो आवरला सेवक राजाज्ञेप्रमाणे वागत असल्यामुळे त्यांना शिक्षा करणे योग्य नाही म्हणून आपण राजाला शिक्षा करू म्हणजे त्यांचे सेवकहीच वटणीवर येतील असा विचार करून ते गर्दीतच थांबले आणि देवालयात राजा राममूर्तीसमोर साष्टांग नमस्कार घालत असताना स्पर्शासराने भारलेली अभिमंत्रित विभूती त्याच्या दिशेने सोडली तिच्या प्रभावाने पाशुपत राजा साष्टांग दंडवत घातलेल्या स्थितीत जमिनीला खिळवून राहिला काही केले त्याला उठताच येईना त्याने मंत्र्याला हाक मारून त्यांची मदत घेतली तरीही काहीच उपयोग झाला नाही त्यामुळे तो बुचकळ्यात पडला आणि लोकही पाहत राहिले काय करावे कोणाला काही सुचे ना काही कळेना सर्वत्र एकच गोंधळ उडाला पण तो मंत्री अत्यंत हुशार होता नगरात आलेल्या एखाद्या साधूला आणि सिद्धयोग्याला राजसेवकांनी त्रास दिल्यामुळे त्याने रागावून राजाला दंड केला असावा किंवा राजाकडून कोणी हरिभक्ताचा छल झाल्यामुळे वत्स भक्त रामप्रभूंनी त्याची अशी पंचायत केली असावी असा विचार करून तो देवद्वारी आला आणि लोकांना राजावर गुदरलेला प्रसंग सांगून नगरात कोण साधूला वा जतीला काही त्रास झाला की काय याची चौकशी चालवली तपासाअंती देवद्वारीच गडबड झाल्याचे कळले तेव्हा राजाच्या हितासाठी त्याने मोठ्या चातुर्याने नाथांना शोधून काढले व अनन्य भावाने त्याचे पाय धरून आपल्या बाबतीत आमच्या सेवकांकडून अजांता जो काही अपराध घडला असेल त्याला मोठ्या मनाने क्षमा करून आम्हाला या संकटातून सोडवा अशी काकुळतेने विनंती केली तेव्हा त्यांनी क्रोध आवरला आणि विभक्त मंत्राचा जप करून त्याला सोडवले मग त्या मंत्र्याने त्यांचा हात धरून त्यांना आदराने राजाकडे नेली आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली त्यामुळे त्याच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही तो मच्छिंद्रनाथांची ख्याती ऐकून होता आणि आज त्यांचा सन्मुख पाहून त्याने भक्तिभावाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवली त्यानंतर नाथांनी श्रीरामप्रभूंचे दर्शन घेतले व पाशुपताच्या विनंतीचा मान ठेवून त्याच्या प्रासादात गेले त्याने त्यांची पूजा करून काही दिवस तरी इथे राहा असा आग्रह केला तेथे वास्तव्यात त्या ते राजाने त्यांची निरंतर सेवा केली त्या सेवाभक्तीने प्रसन्न झालेल्या नाथजींनी त्याला तुझी काही इच्छा असल्यास मला सांग ती मी जरूर पूर्ण करेन असे सांगितले तेव्हा तो म्हणाला नाथजी ज्या श्रीरामांमुळे हा सूर्यवंश विख्यात झाला त्या प्रभूंचे दर्शन व्हावे अशी माझी उत्कट इच्छा आहे तसे झाले तर मी स्वतःला धन्य समजेन ते ऐकून त्यांना मोठे कौतुक वाटले चल तुझी इच्छा मी आत्ताच पूर्ण करतो असे म्हणून त्यांनी त्याला प्रासादाबाहेरील पटांगणात नेले तेथे धुमरास्र मंत्राने भारलेली विभूती सूर्याच्या दिशेने भिरकावली त्यामुळे दश दिशांना धूर पसरला त्या धुराने सूर्य सारथी अरून कासावीस झाला तेव्हा आपल्याच वंशातील राजाची हौस पुरवण्यासाठी मच्छिंद्रनाथांनी तो प्रयोग केलेला आहे हे सूर्याने ओळखले आणि वायुवस्त्राच्या साह्याने तो धूर घालवून वातावरण पूर्ववत केली पण त्यामुळे पृथ्वीवर जो वात प्रलय उठला तो थांबवण्यासाठी नाथांनी पर्वतास्राची योचना केली त्यामुळे विशाळ काय पर्वत उत्पन्न होऊन सूर्यरथाचा मार्ग अडला सूर्याने वज्रास्राने त्याच्या ठिकाणी ठिकऱ्या उडवल्या तेव्हा नाथजींनी ब्रह्मास्त्राचा प्रयोग करून सूर्यरथाचे घोडे व सारथी यांना भ्रमिष्ट केले त्यामुळे ते भरतीकडे जाऊ लागले तो प्रकार लक्षात येताच सूर्याने ज्ञानास्त्र सोडून ब्रह्मास्त्राचे निवारण केले ते निष्प्रभ झालेले पाहून त्या बलसंपन्न जतींनी वाताकर्षण मंत्र जपून विभूती फेकली त्यामुळे सर्वत्र वायुनिरोध होऊन सूर्य आणि त्याचा सारथी रथाचे अश्व यांचा श्वासोच्छवास बंद पडला आणि वायुचक्राचा आधार तुटल्याने तो आपल्या रथासह पृथ्वीवर आदळून विशुद्ध पडला त्यावेळी त्याच्या प्रखर तेजाने भूमीवर आगीचे महाप्रचंड लोळ उठले त्यावर उदकासराची योजना करून नाथांनी तो दाह शांत केला सूर्याची अवस्था पाहून स्वर्गातील देव घाबरले ते ब्रह्मा विष्णू महेश यांच्यासह पृथ्वीवर आले सप्तलोक आणि सप्त पाताळांचे स्वामीही धावले भगवान विष्णू त्वरेने मच्छिंद्रनाथांपाशी गेले आणि त्यांना प्रेमाने जवळ घेऊन सूर्याला खाली पाडण्याचे कारण विचारले ते म्हणाले श्रीहरी हा पाशुपत राजा सूर्यवंशातील आहे तो प्रेमळ आहे तसा भाविकही आहे आणि असे असूनही हा सूर्य त्याची काळजी घेत नाही आणि त्याची साधी इच्छाही पूर्ण करत नाही वडिलांना असे वागणे शोभते काय अशा प्रकारे तो आपले कर्तव्य चुकला म्हणून त्याला समज देण्यासाठी मला असे करणे भाग पडले तेव्हा त्यांनी विचारले मग तुमची काय इच्छा आहे ते म्हणाले प्रभो या सूर्याने पाशुपत राजांना नेहमी साह्य करावे त्याच्या वंशजाची काळजी घ्यावी आणि माझ्या शाबरी विद्येवरील कवित्वाला अनुकूल राहून मंत्र पाठकास सिद्धी द्यावी हे प्रभो पाशुपताची माझ्यावरील भक्ती पाहून मी तुझी रामदर्शनाची इच्छा पूर्ण करेन असे मी वचन दिले आहे म्हणून माझ्या या भक्ताला तुम्ही त्याच्या प्रिय दैवताचे दर्शन घडवा नाताचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले मचिंद्र तुमचे कार्य सफल होईल आणि तुमच्या कार्यात कोणीही आळस करणार नाही असे नाग अश्वत्थजवळ आणि वीरभद्र युद्ध प्रसंगी आम्ही मान्य केलेले आहे आणि तुम्हाला तसे वरदानही दिलेले आहे त्यामुळे तुमच्या सत्कार्याला सहाय्य करण्यास हा सूर्यही नाही म्हणणार नाही पण आधी याला सावध करा नाथ म्हणाले देवा आपले म्हणणे मला मान्य आहे पण या पाशुपताला रामदर्शन झाल्याशिवाय माझे समाधान होणार नाही तेव्हा विष्णूंनी आपले अवतार लीला दाखवली आणि दुसऱ्या क्षणी हातात धनुष्यमान घेतलेले प्रभू रामचंद्र लक्ष्मणासह तेथे प्रकट झाले त्यांच्या दर्शनाने भगवान शंकर आनंदाने तल्लीन झाले पाशुपताच्या सुखाला उधान आले त्याने रामचरणांना दृढ मिठी मारली प्रभूंनी त्याला पोटाशी धरले नातांनीही त्यांना वंदन केले तेव्हा त्यांनी ते त्यांना उठवून दृढ अलिंगन दिले या प्रसंगी नाथजी म्हणाले प्रभो सर्व नामांमध्ये तुमचे नाम सर्वश्रेष्ठ आहे आणि तुमचे महात्मे सांगणारे सर्व ग्रंथही वंदनीय आहेत त्या ग्रंथाप्रमाणे माझ्या शाबरी विद्येच्या ग्रंथालाही तुमचा आशीर्वाद द्या आणि त्यामध्ये तुमच्या नामाचा मंत्रोच्चार येईल त्या ठिकाणी कार्यसिद्धीसाठी तुम्ही सहाय्य कराल असेही वचन द्या माझे एवढे कौतुकपूर्वा पण तुम्हाला तसे करायचे नसेल तर तसे स्पष्ट सांगा आणि कौनंड सज्ज करून माझ्याशी युद्धाला तयार व्हा त्यासमयी मच्छिंद्रनाथांनी लोकोपकाराची तळमळ भक्ती आणि आवेश पाहून श्रीरामांना मोठे कौतुक वाटले ते कवी नारायण असल्यामुळे त्यांच्याशी युद्ध करण्याचा प्रश्नच नव्हता म्हणून ते मधुरवाणीने म्हणाले नाथजी तुम्ही देवांची एकत्रित शक्ती म्हणजे दत्तात्रय महाप्रभू त्यांची तुमच्यावर पूर्ण कृपा असताना तुमचा शब्द मी कसा सोडेन अर्थात तुमच्या मंत्रामध्ये माझे स्मरण होताच मी तत्काळ सहाय्य करेन तुमच्या मंत्रांच्या अधीन राहीन आणि बावन्नवीरांपेक्षा जास्त सामर्थ्य देईन तुम्ही आणि मी दोघेही विष्णूचे अवतार म्हणजे आपण दोघे एकच आहोत आता माझ्या वंशजाला माझे दर्शन घडवून तुम्ही मन धन्य केलेत तसे सृष्टीचा प्राण असलेल्या या सूर्यालाही सावध करा प्रभू वचनांनी नाथ संतुष्ट झाले होते त्यांनी वाताकर्षण मंत्रा आवरून वातास्राचा प्रयोग करताच सर्वत्र वायूचा संचार झाला त्यामुळे सूर्य त्याचा सारथी व रथाचे अश्व सावध झाले त्याने भोवताली दृष्टी फिरवली तेव्हा सर्व देव जमलेले पाहून त्यांची मती कुंडली त्याने मला शुद्धीवर आणणारे वीर कोण आहेत असे विचारताच देवांनी नाथजींना त्यांच्या दर्शनात जाण्यास सांगितले त्यावेळी त्याच्या दाहकतेची झळ लागू नये म्हणून त्यांनी चंद्रासराचा जप करून थंडावा निर्माण केला आणि जलस्राच्या साह्याने अंगावर सतत थंड पाणी पडत राहील अशी योजना करून त्याचे दर्शन घेतले तेव्हा भगवान विष्णूंनी सूर्याला त्यांच्याविषयीची सर्व माहिती सांगितली ते ऐकून त्याने प्रशंसाधार काढले प्रशंसाधार काढले आणि त्यांचे मनपूर्वक कौतुक केले तुमच्या शाबरी विद्येला मी सहाय्य करेन आणि मंत्रप्रयोगात जेथे माझे स्मरण होईल तेथे उपस्थित राहून कार्यसिद्धी करेल असे वचन दिले त्यानंतर नाथ आणि विष्णू दोघांनीही सूर्याला पाशुपताची वंश मालिका सांगून त्यालाही सूर्याच्या चरणांवर घातले त्याने त्यालाही अनेक आशीर्वाद दिले त्यानंतर सूर्यनारायणासह समस्त देव आपापल्या विमानात बसून स्वस्थाने गेले पाशुपतही कृतार्थ होऊन प्रासादात परतला व प्रभूंचा निरोप घेऊन मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघाले अध्याय आठवा समाप्त व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद